अल कौसर क्लिनिकची तिसरी शाखा सुरू. मोफत आरोग्य शिबिरात 310 नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग. अहिल्यानगरमध्ये अल कौसर क्लिनिकची नवीन शाखा, 310 नागरिकांची मोफत तपासणी. अल कौसर क्लिनिकच्या माध्यमातून नागरिकांच्या आरोग्य सेवेत माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसाक. अहिल्यानगरमध्ये समाजसेवेच्या माध्यमातून आरोग्य क्षेत्रात कार्यरत असलेल्या अल कौसर क्लिनिकच्या तिसऱ्या शाखेचे उद्घाटन समीरनगर गाडेशाळेजवळ फकीरवाडा येथे मोठ्या उत्साहात पार पडले. या निमित्ताने नागरिकांसाठी मोफत सर्व रोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात तब्बल 310 नागरिकांनी आपली आरोग्य तपासणी करून घेतली. शिबिरामध्ये हृदयविकार, मधुमेह, बालरोग, स्त्रीरोग, पाठदुखी, मानदुखी, कान नाक घसा आणि पोटाचे विकार अशा विविध आजारांवरील तपासण्या करण्यात आल्या. तपासणीसाठी डॉक्टर हसीना मुदस्सर शेख, डॉक्टर कौसर आफरीन खान यांनी सेवा बजावली, तर मार्गदर्शन डॉक्टर एस अब्दुल रौफ यांनी केले. या उपक्रमाचे आयोजन माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसहाक मित्र मंडळ यांच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी बोलताना शेख मुदस्सर अहमद इसहाक म्हणाले की, गेल्या 18 वर्षांपासून अल कौसर क्लिनिकच्या माध्यमातून आम्ही नागरिकांच्या आरोग्य सेवेत कार्यरत आहोत. समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत मोफत तपासणी आणि आरोग्य जागृती पोहोचवणे हेच आमचे ध्येय आहे. शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी अल कौसर क्लिनिकचे सर्व डॉक्टर, मित्रमंडळातील कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांचे विशेष सहकार्य लाभले. अल कौसर क्लिनिकच्या या नवीन शाखेमुळे अहिल्यानगरमधील आरोग्य सेवेचा दर्जा अधिक उंचावला गेला असून नागरिकांकडून या उपक्रमाचे मोठ्या प्रमाणावर स्वागत केले जात आहे.
मी शेख मुदस्सर अहमद इसाक, माजी नगरसेवक, मुकुंदनगर, वार्ड क्रमांक 4. आज 4 नोव्हेंबर रोजी अल कौसर क्लिनिकच्या तिसऱ्या शाखेचे उद्घाटन झाले. या उद्घाटनाप्रसंगी येथे सर्व रोग निदान शिबिर ठेवण्यात आले होते. या शिबिरामध्ये नेत्र तपासणी मोफत होती, तसेच चष्मे वाटप होते, तसेच येथे सर्व रक्त तपासण्या सुद्धा मोफत होत्या व जनरल चेकअप सुद्धा होते. या शिबिरामध्ये 250 ते 300 रुग्णांनी या सेवेचा लाभ घेतला व मी अल कौसर क्लिनिकच्या तिसऱ्या शाखेला शुभेच्छा देत आहे.
नमस्कार, मी डॉक्टर अब्दुल रौफ शेख. अल कौसर क्लिनिकच्या तिसऱ्या शाखेच्या उद्घाटन प्रसंगी आज आपण या ठिकाणी एक भव्य सर्वरोग निदान शिबिराचे आयोजन केले होते. त्या शिबिरामध्ये 250 ते 300 लोकांनी त्याचा लाभ घेतलेला आहे. खूप छान उत्तम प्रतिसाद या ठिकाणी लोकांनी दिलेला आहे आपला. त्यामध्ये आपण स्नेहालयामार्फत एक मोफत आय तपासणी शिबिरही घेतले होते आणि त्याच्यामध्ये रक्तलघवी तपासणी शिबिरही घेण्यात आले. त्यासही खूप उत्तम प्रतिसाद मिळाला. तर यापुढेही अल कौसर क्लिनिकच्या जशा इतर शाखेमध्ये आम्ही सुविधा देत होतो, तशीच पूर्ण सुविधा या शाखेमध्ये देखील आम्ही यापुढे देण्याचा प्रयत्न करू. तरी जास्तीत जास्त रुग्णांनी नंतरही त्याचा लाभ घ्यावा आणि आम्ही आणखीन असे शिबिर वेळोवेळी आयोजित करत राहू. धन्यवाद.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.